प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, शेवटी स्वतः या भारतीय जनता पार्टीच्या ब्रीदवाक्याशी सुसंगत स्वतः कर्तृत्वाने व्यक्तिमत्व घडवून रंजल्या गांजलेल्यांना सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना सोबत ठेवून अतुल खंदारे उभरते नेतृत्व यांची आज भारतीय जनता पार्टी उमरखेड शहराध्यक्षपदी व विठ्ठल पाटील वानखेडे उमरखेड तालुकाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सगळ्या बी जे पीच्या कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. तर उमरखेड तालुक्यातील कार्यकर्त्यांनी जल्लोष करून त्यांचे स्वागत देखील केले आहे. श्री स्वामी समर्थ केंद्र उमरखेड येथे दिनांक वीस ते सव्वीस एप्रिल रोजी श्री गुरुचरित्र पारायण व अखंड नामजप सोहळा भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला. या कालावधीमध्ये अनेक कार्यक्रम घेण्यात आले असून दररोज सकाळी सामूहिक सोहाकार, सकाळी आठ वाजता भूपाळी आरती, तर दिनांक एकवीस एप्रिल रोजी श्री गणेश याग यज्ञ, दिनांक बावीस एप्रिल रोजी चंडी याग यज्ञ, दिनांक तेवीस एप्रिल रोजी श्री स्वामी समर्थ यनयज्ञ, दिनांक चोवीस एप्रिल रोजी गीताई यज्ञ, दिनांक पंचवीस एप्रिल रोजी रुद्रयाग व मल्हारी यज्ञ, तर दिनांक सव्वीस एप्रिल रोजी पूर्ण आहुती यज्ञ इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले आहेत. या सर्वांना कार्यक्रमासाठी आजूबाजूच्या उमरखेड शहरातील नामांकित प्रतिष्ठित आणि व्यापारी वर्गातील लोकांनी आवर्जून भेट देऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन देखील घेतले आहे. तसेच या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हा महाप्रसादाचा लाभ जवळजवळ अडीच ते तीन हजार लोकांनी या ठिकाणी घेतला असून सर्व स्वामी सेवेकरी मंडळींनी आवर्जून आपली उपस्थिती अखंड या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत दिसून आली होती. या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. उमरखेड शहराजवळ नांदेड हायवेवर मार्लेगाव कॅनल पुलाच्या पूर्वेकडील बाजूस मागील एक महिन्यापासून एम एच सव्वीस एन अठ्ठावन्न त्र्याण्णव क्रमांकाची एक जीप संशयास्पदरित्या उभी आहे. या जीपची डावीकडील बाजूची पुढची साईड थोडी फुटलेली असून बाकी पूर्ण जीप सुव्यवस्थित असून काच वर करून संबंधित व्यक्ती गेलेला आहे. पण मागील एक महिन्यापासून उभी असलेली गाडी कुणाची आहे व कशासाठी उभी आहे याची शंका कुशंका आसपासच्या परिसरातील नागरिकांना येत असून गाडीवरील नंबर पाहून फोन केला असता तो नंबर सुद्धा बंद येत आहे.
या कारणास्तव उमरखेड पोलिसांनी ही गाडी कुणाची आहे याचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. नवनियुक्ती यवतमाळ समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती मंगलाजी मून यांचे रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने त्यांच्या नियुक्तीबद्दल अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. सदिच्छा भेट दरम्यान प्रलंबित अर्ज, स्वाक्षरी तसेच विद्यार्थ्यांची रखडलेली शिष्यवृत्ती अशा अनेक विषयासंदर्भात चर्चा करण्यात आली. जागतिक पातळीवर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा प्रसार वेगाने वाढत आहे. बदलत्या परिस्थितीत विद्यार्थ्यांमध्ये या तंत्रज्ञानाची ओळख आणि संकल्पना रुजविणे ही काळाची गरज लक्षात घेऊन ग्रामीण भागातील शालेय शिक्षणासाठी जी पहिली अशी नाविन्यपूर्ण प्रयोगशाळा निर्माण करून आजचा विद्यार्थी हा उद्याच्या आपल्या देशाचे भविष्य असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे विद्यार्थी कौशल्य विकास आणि त्यावर आधारित तंत्रज्ञानमध्ये ज्ञान संपादन करतील ते विद्यार्थी भविष्यातील स्पर्धेमध्ये टिकावे या हेतूने विद्यार्थ्यांचे भविष्य घडविण्यासाठी कोणतेही शासकीय आर्थिक सहाय्य न घेता विद्यालयाचे चेअरमन डॉक्टर विजयराव माने यांनी विद्यार्थ्यांसाठी ही योजना सुरू करून दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी या प्रयोगशाळेचे उद्घाटन श्री शिवाजी शिक्षण.